छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल एकोणतीस किलो गांजा जप्त केलाय. जप्त मुद्देमालाची किंमत साडेसहा लाख रुपयांपेक्षा जास्त असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सातारा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस ऑगस्ट रोजी गुप्त माहितीच्या आधारे सातारा गाव आणि परिसरात सापळा रचण्यात आला होता. या दरम्यान लहू कडुबा मोरे या तरुणाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून तीनशे पंच्याऐंशी ग्रॅम गांजा आणि एक टीव्हीएस मोटरसायकल जप्त करण्यात आली. अधिक चौकशीत आरोपीने गेवराई बुद्रुक, नगदेश्वर गड, महादेव मंदिर डोंगर परिसरात मोठ्या प्रमाणात गांजा साठवून ठेवल्याचं कबूल केलं. पोलिसांनी तात्काळ छापा टाकून दोन गोण्या गांजा हस्तगत केलाय. या दरम्यान आरोपीचा साथीदार परमेश्वरानंद उर्फ गोट्या दहीहंडे याचे नाव समोर आले, मात्र तो फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहे. एकूण एकोणतीस किलो तीनशे चौतीस ग्रॅम गांजा आणि मोटरसायकल असा सहा लाख सात हजार ऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने केली आहे. तर या कारवाईमुळे गांजाच्या विक्रीचा मोठा डाव हाणून पाडण्यात आला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल दुपारी आम्हाला गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की एक इसम गांजा हा गुंगीकारक पदार्थ घेऊन हद्दीमध्ये येणार आहे विक्रीसाठी. त्यामुळे आम्ही सापळा लावला होता. सापळ्यामध्ये सदर इसमास आम्ही पकडले. त्याचे नाव आहे लहू कडुबा मोरे, राहणार सिंदोन भिंदोन. याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून पुन्हा माहिती घेतली आम्ही, तो त्याने गांजा कुठून आणला वगैरे. तर त्यास घेऊन मग त्याच्या माहितीप्रमाणे आम्ही गेवराई बुद्रुक, नागदेश्वर गड, हनुमाची वाडी, पैठण येथे गेलो असता सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गांजा मिळून आला आणि तिथे त्याच्यासोबतचा एक आरोपी आहे परमे परमेश्वरानंद उर्फ गोट्या, हा फरार झाला. सदरची कारवाई आमचे सातारा पोलीस स्टेशनचे अधिकारी A P I Shailesh Deshmukh, P S I Govind Kilwale, ladies P S I आमच्या राख मॅडम आणि नंदकुमार भंडारी तसेच डी बी पथक यांनी केली असून सदर आरोपी अटक करण्यात आलेला आहे. त्याला चार दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे आणि जवळपास सहा लाख सात हजार ऐंशी रुपयाचा मुद्देमाल म्हणजे एकोणतीस पॉईंट तेहतीस किलोग्रॅम एवढा गांजा जप्त करण्यात आलेला आहे.